सावंतवाडी हा भाग मायनिंगसाठी पूरक असेल तर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आपल्या पाली गावात मायनिंग प्रकल्प करावा. त्याचप्रमाणे पर्यावरण व वन खात्याकडून नुकत्याच जाहीर झालेल्या अधिसूचनेमुळे चौदा वर्ष अनधिकृत चालू असलेला कळणे येथील मायनिंग प्रकल्प त्यांनी आता वाचवू दाखवावा, असे आवाहन पर्यावरण अभ्यासक तथा उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी आज उद्योगमंत्री उदय सामंत
हे म्हणतायत की मायनिंग साठी हा सगळा भाग फार पूरक आहे, ते इथे मायनिंग होणारच. तर मला अशी विनंती आहे नम्र की उद्योगमंत्र्यांना खरोखर मायनिंग करायचंय ना, तर रत्नागिरी जिल्ह्यातलं जे पालीगाव आहे तिथे शोधावं, तिथे पण काही मिनरल्स असतील, मोठाच्या मोठा मायनिंग प्रकल्प तिथे आणावा. पण ज्या भागात जैवविविध निसर्ग आहे, जिथे आधीच आज सामान्य शेतकरी आणि बागायतदारांना वन्यजीवांच्या अटॅक्सनी ते त्रस्त आहेत. दोन आठवड्यापूर्वी मोरले गावात लक्ष्मण गवस नावाचा शेतकरी बांधव त्याचा मृत्यू झालाय हत्तीच्या पायी चिरडून. हे उद्योगमंत्री सामंतांना दिसत नाही का की त्यांच्या तोंडावर पंचवीस लाख रुपये फेकले तसे कित्येक शेतकरी मृत्यू झाले म्हणून असंवेदनशील झाले काय सरकार?
सावंतवाडी येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी बोलताना डॉक्टर जयेंद्र परुळेकर म्हणाले, बावीस एप्रिल रोजी म्हणजेच दोन दिवसापूर्वी वन व पर्यावरण मंत्रालयाने अधिसूचना काढून सावंतवाडी व दोडामार्ग तालुक्यातील पंचवीस गावे इको सेन्सिटिव्ह एरिया म्हणून जाहीर केली आहेत. उच्च न्यायालयात गेली चौदा वर्ष यासाठी वनशक्ती व आवाज फाउंडेशनने लढा दिला होता. या लढ्याला आज यश आले आहे, असे परुळेकर म्हणाले.
आज म्हणजे बावीस एप्रिलला वन आणि पर्यावरण मंत्रालयाने सावंतवाडी दोडामार्ग मधल्या वाईल्ड लाईफ कॉरिडॉर यातली पंचवीस गावं जी इको सेन्सिटिव्ह एरिया या याच्या प्रतीक्षेत होती, अधिसूचना काढून नोटिफिकेशन काढून त्यांनी ती गावं इको सेन्सिटिव्ह करा अशा पद्धतीचे गाईडलाईन्स दिलेले आहेत. त्याला पूर्वपीठिका आहे की हायकोर्टात वनशक्ती आणि आवाज फाउंडेशन यांनी गेल्या चौदा वर्षात जो लढा दिला, विशेष करून वनशक्तीने जो लढा दिला त्याच्यात दोन हजार अकरा, दोन हजार तेरा, दोन हजार चौदा अनेक हायकोर्टाच्या ऑर्डर होत्या, वृक्षतोड बंदीच्या संदर्भात होत्या. दोन हजार चोवीस बावीस मार्च दोन हजार चोवीस ला मुंबई उच्च न्यायालयाने ताशेरे ओढले की अजून कसली वाट बघताय, ही पंचवीस गावं इको सेन्सिटिव्ह का झाली नाही, त्यासाठी कशी ती कमिटी नेमायची, पाच सदस्यीय, हे सगळं दिलं. या सगळ्याचा आढावा घेऊन बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे दोन दिवसापूर्वी हे अधिसूचना वन आणि पर्यावरण आणि क्लायमेट चेंज मंत्रालयाने काढले.
पर्यावरण आणि जलवायू मंत्रालयाच्या या अधिसूचनेमुळे जे गॅझेटमध्ये त्यांनी हे केलेलं आहे, त्यामुळे या पंचवीस पैकी असनिये, पडवे माझगाव, तांबोळी, दाबेळ, केसरी पंचवडे, उमरल, तळकट, झोळंबे, कोलजर, उगाडे, भिके कोनाळ, हडपडे आणि फुकेरी या गावांमध्ये प्रस्तावित असलेल्या लोह खनिजाचे प्रकल्प, मायनिंग प्रकल्प होऊ शकत नाही. आणि कळणे येथे असलेला चालू असलेला जो प्रकल्प आहे तो पुढील पाच वर्षामध्ये हळूहळू कमी करून ज्याला फेजिंग आउट म्हणतात असा होऊन पाच वर्षाच्या कालावधीत बंद करावा लागेल. हे बंधनकारक आहे.
नुकतेच सावंतवाडी दौऱ्यावर असलेले उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सावंतवाडी भागातील मायनिंग प्रकल्पाबाबत विधान केले होते, त्याचा समाचार परुळेकर यांनी यावेळी घेतला. डॉक्टर परुळेकर म्हणाले, उद्योगमंत्र्यांनी येथे हरित प्रकल्प जरूर आणावेत. येथील एकही युवक रोजगारासाठी बाहेर जाऊ नये हीच आमची इच्छा आहे. त्याचप्रमाणे या भागातील जैवविविधतेमध्ये वृक्षतोडीमुळे अतोनात नुकसान होत आहे. येथील शेतकरी, बागायतदार वन्य प्राण्यांमुळे हैराण झाला आहे. वन्य प्राणी माणसांवर हल्ले करू लागले आहेत. येथील वृक्षतोड पूर्णपणे बंद झालीच पाहिजे हीच आमची मागणी आहे. नाहीतर दोन वर्षांपूर्वी चिपळूण व महाड येथे ढगफुटीमुळे जो प्रकार घडला तीच परिस्थिती बांद्यासारख्या शहरात घडेल अशी भीती डॉक्टर परुळेकर यांनी व्यक्त केली.
तर बोलतायत तर गेले जवळजवळ चौदा वर्ष खऱ्या अर्थाने अवैध रीतीने कळण्यामध्ये जे मायनिंग चालू आहे, या त्यासाठी त्याविरुद्ध जनतेने तिथे लढा दिला, त्याला न जुमानता आज मात्र ही अधिसूचना आल्यानंतर पुढच्या पाच वर्षात कळण्यातलं मायनिंग जे आहे ते बंद करावं लागतील. फेज आउट म्हणतात त्याला. नव्या मायनिंग प्रकल्पाला परवानगी मिळणार नाही. कुठल्याही रेड कॅटेगरी उद्योगांना परवानगी मिळणार नाही. थर्मल पॉवर प्रोजेक्ट म्हणजे औष्णिक ऊर्जा प्रकल्पाला परवानगी मिळणार नाही. कारण धोका असा आहे की हा जो शक्तीपीठ महामार्ग होतोय हा सामान्य वाहतुकीसाठी नाही. कोळशाची वाहतूक, मोठ्या प्रमाणावर मायनिंग ओरची वाहतूक हे याच्यात दडलेलं आहे. त्यालाच ह्या या अधिसूचनेने चपराक आहे. जो भाग जैवविविध आहे, निसर्गाने नटलेला आहे, तुमच्याच डबल इंजिन सरकार म्हणता ना, मग ते जे सरकार आहे केंद्रातलं वन आणि पर्यावरण मंत्रालय, ते भाजपचंच सरकार आहे केंद्रातलं, पण त्याला बंधनकारक ठरलंय. काय ठरलंय बंधनकारक? हा ही पंचवीस गावं इको सेन्सिटिव्ह जाहीर करा आणि ती जाहीर केल्यावर इथे हरित प्रकल्प आणा. तुम्ही उद्योगमंत्री आहात ना साहेब, हरित प्रकल्प, व्हाईट प्रोजेक्ट, ग्रीन प्रोजेक्ट हे इथे आणा. इथला एकही युवक रोजगारानिमित्त हा भाग सोडून जाऊ नये आमची सदिच्छा आहे. इथे विकास व्हावा, पण निसर्ग आमचा जो एकदम महत्वाचा निसर्ग आहे, अनमोल निसर्ग आहे, तो जपून इकडचा व्हावा. इथे जी वृक्षतोड बंदी होते ती पूर्णपणे बंद व्हावी, अन्यथा गेल्या दोन वर्षापूर्वी चिपळूण आणि महाडमध्ये जे झालं पावसात ढगफुटी होऊन, तेच पुढच्या काळात बांद्यात होईल. बांदा सखल भाग आहे, इथे केलेली वृक्षतोड त्याची तुम्हाला पोचपावती बांद्यात दिसेल. ते होऊ नये तर अशी स्टेटमेंट देताना उद्योग कुठला कुठे आणावा त्याचा कृपा करून त्यांनी अभ्यास करा. धन्यवाद.
कळणे कळणे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.